ABK news 24, आवाज जनतेचा.
21 डिसेंबर रोजी वाशिम तालुक्याअंतर्गत येणाऱ्या वाघजाळी येथे स्वयंशिक्षण प्रयोग अंतर्गत उत्सव समतेचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष वाघजाळी येथील सरपंच बाळू प्रकाश बर्डे, ज्येष्ठ नागरिक दामोदर खडसे, ग्रामपंचायत सदस्य विष्णू इंगोले, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विश्वनाथ बोरकर, सचिन चव्हाण, शिक्षक वर्षा शिंदे, शिक्षिका अंगणवाडी सेविका कुसुम इंगोले, मदतनीस अनुराधा इंगोले, आशा सेविका रंजना शिंदे, स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे तालुका समन्वयक रवी उखळे उपस्थित होते. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या वतीनं उज्ज्वला गायकवाड यांनी प्रास्ताविक भाषणात संस्थेची माहिती, स्थापना, संस्थेचं कार्य याची पद्धतशीरपणे माहिती दिली. स्वयंशिक्षण प्रयोग ही संस्था ग्रामीण भागात 1993 पासून कार्यरत आहे. संस्था सात राज्यात महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिसा, आसाम, कर्नाटक, गुजरात 3264 पेक्षा अधिक गावांमध्ये शाश्वत शेती, पोषण, आरोग्य आणि पाणी, स्वच्छता, उद्योजकता विकास तसेच लिंग समभाव या विषयास अनुसरून कार्यरत आहे. मालेगाव तालुक्यातील 50 गावे आणि वाशिम तालुक्यातील 50 गावे असे एकूण 100 गावांमध्ये 10,000 महिला, 6,000 विद्यार्थ्यांसोबत स्त्री पुरुष समानता, आरोग्य, पोषण आणि स्वच्छता तसेच सेंद्रिय शेती, गावकरी गट बळकटीकरण इत्यादी विषयांवर काम करत आहे. ग्रामपंचायतला सोबत घेऊन लोकसहभागातून ग्रामविकास आराखडा तयार करणं याची प्रास्ताविक माहिती संस्थेच्या मास्टर ट्रेनर उज्ज्वला गायकवाड उपस्थित महिला गावकरी मंडळी यांना दिली. उत्सव संस्थेचा हा कार्यक्रम गावातून भव्य मिरवणूक काढून तसेच महिला, पुरुषांच्या आणि विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन पार पाडण्यात आला. निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सापसिडी, खुलजा सिमसिम, पाहुण्यांची गप्पा, सेल्फी स्टँड, 18ची शर्यत अशा प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. खेळाच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, सार्वजनिक स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता तसेच महिला पुरुष समानता इत्यादीचा संदेश या कार्यक्रमांतर्गत देण्यात आला. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या वतीनं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी master trainer Ujjwala Gaikwad, master trainer Radhika Chimankar, आरोग्य सखी वैष्णवी बर्डे आणि नितेश बर्डे यांनी नियोजन केले आणि परिश्रम घेतले. तसेच राधिका चिमणकर यांनी आभार व्यक्त केले. उपसंपादक प्रदीप देशमुख, वाशिम.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.